Kala Darpan News.
Hupari नगर परिषद घनकचरा ठेक्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हुपरी नगर परिषदेने 2024-25 या सालाकरिता हुपरीतील कचरा गोळा करण्यासाठीचा ठेका श्री स्वामी समर्थ हॉस्पिटॅलिटी अँड सेक्युरिटी या कंपनीस देण्यात आला आहे. परंतु वर्क ऑर्डर प्रमाणे संबंधित कंपनीकडून स्वच्छतेचे नियम पाळले जात नसल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी नगर परिषदेकडे प्राप्त झाल्या आहेत. संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करणे, बिल अदा न करणे व 1 लाखाची लाच दिल्याप्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करणे या संदर्भात माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन तसेच लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांनी याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. याचा निषेध म्हणून 5 मे पासून नगर परिषदेच्या समोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा हुपरी शहरवासियांच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिलाय. प्रशासनाने याबाबत कारवाई न केल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल, असा इशाराही जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिलाय. यावेळी शिवसेना हुपरी शहर प्रमुख विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, माननीय शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, माननीय ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव, राजेंद्र उगळे, संजय लोहार, विशाल पाटील, पन्हाळा तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, शुभम चौगुले उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.